सत्य, प्रश्न आणि सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणजे लोकशाही माझा SP news India आणि मी संभाजी पगार.
नमस्कार, मी संभाजी पगार आणि तुम्ही पाहत आहात लोकशाही माझा SP news India. Manmad शहरात निवडणुकीचं रणांगण तापलं आहे. नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज एक नाव सर्वांच्या चर्चेत आलं आहे, युवा नेतृत्वाचं प्रतीक सिद्धांत केशव पाटील. मनमाड नगरपरिषद निवडणुकीची धूम आता खऱ्या अर्थानं सुरू झाली आहे. या निवडणुकीत उतरलंय एक असं नाव, ज्याने समाजकारणातून थेट जनतेच्या मनात स्थान मिळवलं, सिद्धांत केशव पाटील. प्रभाग क्रमांक 7 मधून इच्छुक उमेदवार म्हणून सिद्धांत पाटील यांनी तयारी दाखवली आहे. राजकीय पार्श्वभूमीपेक्षा समाजसेवेच्या बळावर त्यांनी ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. मनमाड शहराच्या विकासासाठी ते सतत झटत आहेत. रस्ते, पाणी, स्वच्छता आणि तरुणांसाठी रोजगार या प्रश्नांवर त्यांनी नेहमीच आवाज उठवला आहे. सिद्धांत पाटील म्हणतात, विकास म्हणजे फक्त घोषणा नाही, तर कृतीतून दिसणारा बदल. हे ब्रीद घेऊन ते नागरिकांपर्यंत पोहोचत आहेत. तरुण वर्ग आणि स्थानिक नागरिकांकडून त्यांना जबरदस्त प्रतिसाद मिळत आहे. जनतेचं म्हणणं आहे, सिद्धांत पाटीलसारखा नेता मनमाडला हवा होता, जो ऐकतोही आणि कृतीही करतो. मनमाडच्या प्रभाग क्रमांक 7मध्ये आता सामना रंगणार हे निश्चित. सिद्धांत पाटील यांच्या एंट्रीमुळे या निवडणुकीत नव्या अपेक्षा, नव्या आशा आणि नव्या समीकरणांची सुरुवात झाली आहे. राजकारणात प्रामाणिकपणा आणि समाजकारणाचा संगम दाखवणाऱ्या या युवा नेतृत्वामुळे मनमाडचा निवडणुकीचा चेहरामोहरा बदलू शकतो. तर मित्रांनो, मनमाड नगरपरिषद निवडणुकीची हीच सर्वात मोठी बातमी. युवा चेहरा, नवा विचार आणि जनतेचा विश्वास या तिन्हींचा संगम म्हणजे सिद्धांत केशव पाटील. निवडणुकीच्या प्रत्येक अपडेटसाठी पाहत रहा लोकशाही माझा SP news India. मी संभाजी पगार. जय लोकशाही, जय जनता.